आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी Vasai तून आहे. Vasai किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात शूट करण्यासाठी आलेल्या एका तरुणाला सुरक्षा रक्षकांनी रोखल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. किल्ल्यामध्ये वारंवार अश्लील चाळे, प्री वेडिंग शूट, नृत्य चित्रीकरण आणि तरुणांची उच्छाद मस्ती ही सुरू असते.
हा, मराठी
त्याकडे मात्र प्रशासन दुर्लक्ष करतं असा संताप यावेळेला या तरुणानं व्यक्त केलाय.
मराठी का नाही येत तुला?
मात्र छत्रपती शिवरायांसाठी आणि शिवराजांच्या वेशामध्ये जे शूट होते त्याला मात्र अडवण्यात आलंय.
कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा Vasai फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही. ओके, दुसरा पॉईंट काय काय बोलला?
मला बोलले असं असं.
कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकत नाही.
कोण बोलला?
दादागिरी दाखवत आहे, आम्ही
हा एक आहे
तू
दादागिरी नाही
तो
बोला ना.
दाखवलेली आहे.
दोघे जण.
तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना. पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास. तुला किती असेल तीन मन?
अधिक माहिती घेऊयात. मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत.
आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब पासून तर जावं तर लागणार.
मनोज, एकीकडे Vasai किल्ल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शूटिंग्स हे चालत असतात, अगदी हरहुन्नरी कलाकार सुद्धा या ठिकाणी येत असतात, मात्र अशा पद्धतीनं हा अडवण्याचा प्रकार नेमकं काय हे सगळं प्रकरण?
आणि तुम्ही छत्रपतीला मान देत नाहीत ना, तसं याच्याही Vasai फोर्ट इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. सडक कशी तुटली, कपल काय कर.
प्रज्ञा, आजची घटना अत्यंत धक्कादायक आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशातील हा तरुण शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांविषयी माहिती देण्यासाठी एक शूट करत होता. मात्र पुरातत्व विभागाचे जे कर्मचारी आहेत, सिक्युरिटी गार्ड आहेत, यांनी त्याला अडवलं. विशेष म्हणजे या किल्ल्यांमध्ये गडकिल्ले जे प्रेमी आहेत त्यांनी अनेक वेळा तक्रारी करतात की या ठिकाणी प्री वेडिंग शूटिंग होतंय, शिवाय अश्लील चाळे करणारे कपल्स या ठिकाणी नेहमीच येत असतात मोठ्या संख्येने. या ठिकाणी NDTV मराठीने यापूर्वीही दाखवलेलं होतं, दारूच्या बाटल्यांचा खच या किल्ल्यात असतो. मात्र अशा गोष्टींकडे हे जे सुरक्षा रक्षक आहेत ते चिरीमिरी घेऊन दुर्लक्ष करत असतात. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत हे व्हिडिओ शूटिंग करत असताना त्यांनी या तरुणाला अडकवलं आणि यानंतर या तरुण अत्यंत संतप्त झालेला आहे आणि त्यांनी या विशेष म्हणजे हे जे सुरक्षा रक्षक आहेत ते अमराठी आहेत आणि मराठी बोलता येत नाही मला असं उद्धटपणे तो बोलून दाखवत होता. त्यामुळं संपूर्ण या परिसरातल्या नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. अशा प्रकारच्या गडकिल्ल्यांच्या सुरक्षेसाठी जे पुरातत्व विभागाचे कर्मचारी आहेत तेच मुळात नियमांचं पालन करत नाहीत आणि कोणी गडकिल्ले प्रेमी जर या ठिकाणी जात असेल तर त्यांना अडवतात. या अगोदर देखील अशा प्रकारचे गडकिल्ले प्रेमी जेव्हा स्वच्छता करायला जातात, किल्ल्यांची साफसफाई करायला जातात, तेव्हा देखील पुरातत्व विभाग अडवतं. मात्र जे अश्लील चाळे करणारे येतात किंवा प्री वेडिंग शूट करणारे असतात किंवा आणखी काय नृत्य चित्रीकरण वगैरे करायला येतात, त्यांना कुठल्याही प्रकारचं अडवलं जात नाही, त्यांच्याकडून पैसे घेऊन सर्रासपणे असे चाळे केले जातात असे आरोप नागरिकांकडून होत आहेत.
नक्कीच
त्यामुळं आताचा जो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे, त्यामुळं नागरिकांनी देखील या प्रकरणात संताप व्यक्त केला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मनोज. तर काय नेमका संवाद झाला होता यावेळेला तोही आपण ऐकूयात.
सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे?
2 साल हो गए।
कितने साल हो गए?
2 साल हो गए।
हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला?
सीखेगा सर,
कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा.
सीखेगा
ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे? हा Vasai फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही.
सर। देखिए अभी
ओके, दुसरं कोण काय काय बोलला?
मला बोलले असं असं.
कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकत नाही तुम्ही बोला.
कोण बोलला?
दादागिरी दाखवत आम्ही
हा एक
तू बोला ना.
दादागिरी नाही दाखवलेली आहे.
ऐकतो दोघे जण.
सर नहीं, नहीं सर सुनिए,
तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना. पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास.
हम इनको बुलाया
तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. Vasai आहे कुठेही? Vasai फोर्ट, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणीबरोबर येतात, तर ठीक आहे मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात. छत्रपती कळतो का तुम्हाला?
जाऊ दे, ऐक ना, गार्ड लोकांचे
छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना.
मग तुम्ही कशाला आलात साहेब?
फालतूगिरी करतोय आम्ही, फालतूगिरी करतोय.
विचारायला आलात तुम्ही काय बोललात?
कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं? नाही ना?
नहीं सर, हमका नहीं।
मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं, त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे. तो मेरे को तू सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके?